maratha aarakshan आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाला सरसकट ओबीसी प्रवर्गातून कुणबी म्हणून आरक्षण मिळावे या मागणीसाठी आज सकाळी आंतरवाली सराटी येथून आरक्षण वारीचे मुंबईकडे प्रस्थान झाले. गावातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास जरांगे पाटलांनी सर्वप्रथम पुष्पहार अर्पण केल्यानंतर नारळ फोडला. गावातील महिला भगिनींनी मनोज जरांगे यांचे पंचारतीने औक्षण केले. गेल्या दोन दिवसांपासून लाखोंच्या संख्येने जमलेल्या समाज बांधवांना सोबत घेऊन जरांगे पाटील यांनी आंतरवाली गाव सोडले. त्यांच्यासोबत चारचाकी, तीन चाकी, दुचाकी अशा शेकडो वाहनांसह लाखोंच्या संख्येत समाज बांधवांचा सहभाग आहे. यावेळी समर्थकांनी फटाक्यांची आतिषबाजी केली. एक मराठा लाख मराठाच्या गगनभेदी घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. मनोज दादा आगे बढो, हम आपके साथ है अशाही घोषणा दिल्या जात होत्या. आंतरवाली सराटीतून वडीगोद्री फाटामार्गे शहागडकडे प्रयाण करेपर्यंत हजारो समाज बांधवांसह भगिनींनी जरांगे पाटील यांचे पुष्पहार घालून पुष्पगुच्छ देऊन तर काहींनी फेटे बांधून स्वागत केले. पहिल्या दिवशीचा मुक्काम गेवराई तालुक्यातील मातेर येथे होणार असल्याने तेथेही स्वागताची जय्यत तयारी पूर्ण झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.